नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण परिक्रमेसाठी मर्कटेश्वर महादेव मंदिरामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणचा इतिहास आपण पाहिला. आपण हे जे परिक्रमा मार्गातील शिवतीर्थ रोज पाहत आहोत, त्या ठिकाणी भेट देत आहोत, ती परिक्रमा मार्गातीलच आहेत. पण परिक्रमा करताना काही तीर्थ मार्गापासून दूर आणि आडवळणी, जंगलात अशा ठिकाणी असल्यामुळे बरेच वेळा परिक्रमावासी मुख्य मंदिरांचे दर्शन करत पुढे चालतात. पण आपली तर परिक्रमा मानस परिक्रमा आहे, मग कितीही जंगलात असो वा किती आडवळणी असो, आपण प्रत्येक शिवमंदिराला भेट देणार आहोत. नर्मदा पुराण या ग्रंथामध्ये नर्मदेच्या किनारी असलेल्या प्रत्येक शिवमंदिराची आख्यायिका आणि महत्त्व वर्णन केलेले आहे. तर चला आज आपण जाऊया करंजेश्वर महादेवास, पाहूया त्या ठिकाणचा इतिहास काय आहे आणि तिथं जाऊन आपण महादेवाचे दर्शन घेऊ. सत्ययुगामध्ये ब्रह्मदेवाचे मानसपुत्र मरीची होते. हे वेद जाणणारे असून परमतपस्वी आणि ब्रह्मदेवाप्रमाणे स्थितप्रज्ञ होते. त्यांच्यात दया, क्षमा, दम, दान, सत्य, शुद्धी, नम्रता असे सर्व श्रेष्ठ गुण होते. दक्षाने मरीचींना आपली सुकन्या कोणाला द्यावी या प्रश्नावर या कन्यांसाठी कश्यप अनुरूप असल्याचे त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे प्रजापती दक्षांनी आदिती, दिती, दनू अशा 10 कन्यांचे कन्यादान केले. त्यातील दनू या पत्नीपासून करंज नावाचा पुत्र झाला. त्याने लहानपणीच कठोर तप केले. नर्मदेच्या तटावर राहून सर्व यमनियम पाळून भाज्या आणि फळे खाऊन कृच्छ चांद्रायण व्रत केले. त्याच्या घोर तपश्चर्येने शिवशंकर प्रसन्न झाले. त्यांनी त्यास वर मागण्यास सांगितले असता तो म्हणाला की हे महादेवा, माझे पुत्र पौत्र धर्मशील होवोत. हे ऐकून अतिप्रसन्न अंतःकरणाने महादेवांनी तथास्तु असे म्हटले आणि शिव अंतर्धान पावल्यावर करंजेश्वर नावाने शंकराची प्रतिष्ठापना करून तो निघून गेला. तेव्हापासून हे तीर्थ सर्वश्रेष्ठ मानले जाते. ज्या पुरुषास या ठिकाणी मृत्यू प्राप्त होतो तो शिवलोकी निवास करतो. श्राद्धाफलाचेही अक्षय पुण्याचे फळ या ठिकाणी मिळते. परंतु करंजेश्वर हे जरा आडवळणी असल्यामुळे परिक्रमावासी बहुतेक वेळा रस्त्याच्या किनारी असलेली शिवमंदिरे जी आहेत त्यांना भेट देतच पुढे चालतात. अतिशय सुंदर आणि काळ्या पाषाणाचे या ठिकाणी शिवलिंग आढळते. चला तर मग आत मंदिरात जाऊया आणि अभिषेक करूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.